ही वाट जाते एका विशेष ऐतिहासिक स्थळाला भेट द्यायला. हे ऐतिहासिक ऐतिहासिक स्थळ अगदी फार पूर्वीपासून फार पूर्वीपासून प्रचलित आहे, फेमस आहे. इथे आपण जातोय हे आहे खंडोबाचं मंदिर. आमच्या ग्रुप ग्रामपंचायत सालेमधील तिलोरे या गावी एक शिखर आहे. या शिखरावर असलेलं खंडोबाचं मंदिर आणि ही वाट त्या मंदिराकडे घेऊन जाते. आज विशेष आहे की तिथली यात्रा आहे, तिथली लाट फिरते, त्या निमित्तानं आपण याची व्हिडिओ आपण बनवले ती दाखवूया. हे निसर्गरम्य वातावरण आणि हे निसर्गाच्या कुशीत वसलेले हे सालेगाव, अगदी पायथ्याशी असलेलं तिलोरे गाव, बॅक मागच्या साईडला असलेलं कोशिंबे गाव आणि हे समोर दिसणारं आमचं सालेगाव. समोर हायवेसुद्धा दिसत आहे. आणि हे निसर्गरम्य वातावरणात आपण आजची एक शॉर्ट व्हिडिओ बनवली आहे.
आपण एक थोडंसं पाच मिनटं गाडीने चालू आहे, पण चालत जरी पकडलं तरी अर्धा पाऊण तासाची एक रनिंग आहे, म्हणजे चढणी आहे. तिकडे आपण बघतो, आपण जिथे सुरुवात केली तो मुंबई गोवा हायवे आहे आणि मुंबई गोवा हायवेच्या अगदी बेस्टलाच आपण बघितलं तिलोरे गाव आहे. तिलोरे गावापासून या खंडोबाच्या मंदिराकडे येण्याला सुरुवात होते. पहिला एकदम पायवाट होती, आता हा प्रॉपर रस्ता झाला आहे. त्याच्यानंतर इकडे हे आमचं सालेगाव आहे, तिकडे खरवली चरवली, तिकडे आम बोरघर पेनपर्यंत रस्ता गेला आहे. आणि असे निसर्गरम्य असं वातावरण आहे, अगदी उंचावर आहोत आपण. आणि हे एक जुनं आमचं एक शिखर आहे, त्या शिखराला मंदिरामुळे फार विशेष महत्त्व आलं होतं आणि आलेलं आहे. आणि जे खंडोबाचं मंदिर आहे, रविवारच्या दिवसामध्ये फार त्याचे भाविक येतात अजूनसुद्धा, जे काही श्रद्धालू आहेत, भाविक आहेत, ते वर डोंगरावर असल्या कारणाने त्याची आख्यायिका एक फार वेगळी आहे. आपण प्रत्यक्ष वर जाऊन बघूच आणि तिथे माहिती घेऊच.
हेच ते ठिकाण आहे, इथे खंडोबाची यात्रा भरते आणि तिलोरे या गावची लाट फिरते.
आपण बघतो ही मंदिराची मागची बाजू आहे, या साईडला मंदिर आहे आणि आपण बरोबर परफेक्ट मंदिराच्या मागच्या साईडला, मंदिराच्या मागच्या साईडला हे एक पुरातन मंदिर आहे जे फार वर्षापासून चालत आलेलं आहे आणि फार वर्षापूर्वीचं आहे. त्याच्याकडेला आपण दगडांमध्ये जे आपलं नंदी नंदी महाराज आहे, काही देवांच्या मूर्त्या आहेत, म्हणजे अगदी पुरातन काळापासूनचं इथे सगळं जतन केलेलं आहे. त्याप्रमाणे आता इकडे नवीन वास्तू काय होत आहेत ते आपण आपण बघतो. ही एक नवीन वास्तू आहे, तिकडे एक मोठं बांधकाम चालू आहे, ते पण आपण बघतो. तिकडे एक बऱ्यापैकी बांधकाम त्या साईडला सुद्धा चालू आहे. म्हणजे एवढ्या शिखरावर आपण वर आलोय, नुसतंच मंदिर नाही तर इथे त्यांनी डेव्हलप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण ॲक्च्युअल मंदिरमध्ये जातो, मंदिरातलं बघूया. या मंदिराची बरीचशी खासियत आहे की आपण मंदिराच्या अगदी कडेला मंदिराजवळ जाऊनच तिथे आपण सांगूया, आपल्याला जेवढी माहिती आहे तेवढी सांगूया. पण खंडोबाचं मंदिरासाठी हे प्रसिद्ध आहे, म्हणजे माणगाव तालुक्यामध्ये शिखरावर असल्या कारणाने उंचावर आहे, त्याच्यामुळे त्याची जास्त त्याच्यामध्ये प्रसिद्ध आहे.
नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय खंडेराय. मित्रांनो, आपण आज अशा ठिकाणी आहोत जे माणगाव तालुक्यातील तिलोरे या गावचं प्रसिद्ध ठिकाण आहे, प्रसिद्ध पुरातन ठिकाण आहे. या ठिकाणाचं, या वास्तूचं महत्त्व अगदी पूर्ण पंचक्रोशीत म्हणा, तालुक्यात म्हणा, जिल्ह्यात म्हणा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. हे असं ठिकाण आहे जे एक मंदिर आहे, परंतु फक्त मंदिर नाही तर एका शिखरावर मंदिर आहे. मित्रांनो, आपण आहोत खंडोबाच्या मंदिरामध्ये. ग्रुप ग्रामपंचायत सालेमधील तिलोरे या गावचं खंडोबाचं मंदिर आहे. या मंदिराची महती आणि मंदिराचा इतिहास हा फार प्राचीन काळापासून आहे असं म्हणतात. आमच्या जन्माच्या अगोदरपासून पण याला इथे फार आख्यायिका आहे आणि ती अजूनसुद्धा आपल्या तिलोरे गावाने चालू ठेवलेली आहे. या गावाची विशेषता आहे, या पंचकृतीची विशेषता आहे की या मंदिराची तेवढी जपवणूक होते, तेवढ्या विधी धार्मिक पद्धतीने केल्या जातात आणि याची ख्याती अखंड महाराष्ट्रभर आहे या खंडोबाच्या मंदिराची. आपल्याला खंडोबाच्या देवाविषयी तर सगळ्यांना माहितीच आहे आणि त्याच्यातलंच एक हे इथं मन खंडोबाचं मंदिर आहे. या मंदिराची विशेष खासियत अशी आहे की फार पूर्वीपासून इथे या मंदिराला मानणारे आणि देवाला मानणारे लोक आहेत. आपण हिंदू संस्कृती म्हटली की आपण थोडेसे धार्मिक आहोतच आणि असायलाच पाहिजे. आपली विश्वास आहे, आपला श्रद्धा आहे देवावर आणि आपण असंख्य देवांना फॉलो करतो, मानतो आणि आपण श्रद्धा ठेवतो. त्याच्यामधलंच हे खंडेरायाचं मंदिर. असंख्य लोक इथे येतात, रविवारी येतात, लांबून येतात, कारण काहींना प्रत्यक्ष साक्षात्कार झाला असेल, काहींना त्याचा अनुभव आला असेल, म्हणून आपण या देवांना फॉलो मानतो आणि त्यांना त्याच्या भेटीसाठी येतो. आज आपण अशाच ठिकाणी खंड खंडोबाच्या मंदिरात आलो आहोत. हे मंदिर आपण सराउंड एरिया जर बघितलं ना तर पूर्ण शिखरावर आहे, डोंगराळ भागात आहे आणि पूर्ण सराउंड तुम्हाला मोठी मोठी झाडं दिसतील आणि झाडांच्या मध्यभागी उंचवरच्या ठिकाणी हे आपलं खंडोबाचं मंदिर आहे. त्याच्या एक साईडला त्याच्या आपण जर दिशा वाईज बघितलं तर अगदी पूर्वेला सुरुवातीला तिलोरे या गाव आहे, तिलोरे या गावातूनच सुरुवात होते मंदिराकडे येण्याची. इकडे दक्षिणेला सालेगाव आहे, इकडे आपल्या उत्तरेला बघितलं तर कोशिंबळे गाव आहे, याच्या पश्चिमेला बघितलं वारकुशडे अशी गाव आहेत. या सगळ्या पंचक्रोशीच्या मध्ये आपलं हे खंडोबाचं मंदिर आहे. मंदिराची खासियत अशी आहे की मंदिराचं बांधकाम सुद्धा आपण बघितलं आता व्हिडिओच्या माध्यमातून फार चांगलं झालं आहे. त्याच्या मागे एक पुरातन मंदिर आहे. नुसतं झाडझुडपात मंदिर आहे ते आपण बघतो काही ठिकाणी ते पडले असतात, त्याची जपवणूक नसते, परंतु इथं अतिशय चांगल्या प्रकारे जपवणूक केली आहे. आपण जर या साईडला आलो इकडे बघायला तर इकडे सुद्धा हे दिवा आहे, अगदी जुन्या काळापासूनचा आहे. नंदी नंदी आहे दगडाच्या ह्याच्यात हे केलेलं, ते पण अगदी पूर्वापासून आले. इकडे चांगलं असं खुलं वातावरण आहे, आपण बघतोय झाडे झुडपी एकदम पूर्ण भरलेलं दाट असं जंगल आहे. तिकडे सुद्धा एक बांधकाम चालू आहे. त्याच्यानंतर एक बॅक साईडला असं म्हणतात की एक मोठी धर्मशाळा किंवा एक वास्तू उभी केलेली आहे. याची खासियत अशी आहे की याची हे फार चांगलं पुरातन मंदिर असल्या कारणाने बरीचशी लोकं इथे व्हिजिट देतात, इथे येतात, श्रद्धाळू येतात आणि आपला आपली संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न करतात. मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवतोय. आपला आजचा उद्देश त्या आपण सुरुवातीला गेल्या व्हिडिओत सुद्धा म्हटलेला आहे की माणगाव आणि रायगडमधील आसपासच्या परिसरामधील जे हिस्टॉलॉजिकल प्लेस आहेत, जे जुने पुरातन वास्तू आहेत, प्लेस आहेत, जे त्यांना पुन्हा प्रकाशात आणणं आणि तुमच्यासमोर ठेवणं आणि लोकांनी जास्तीत जास्त ते व्हिजिट देणं, हाच आपला उद्देश आहे. याच उद्देशाने आपण याची एक छोटी वास्तू एक व्हिडिओ बनवत आहोत खंडोबाच्या मंदिराची, तिलोरे या गावची. आख्यायिका भरपूर आहे, आपल्याला त्या आख्यायिकेत जायचं नाही कारण माझ्यापेक्षा भरपूर अशी जाणकार आहे त्याच्याविषयी. पण मंदिर कुठेतरी फोकस व्हावं आणि या मंदिराची, पुरातन मंदिराची ख्याती अखंड महाराष्ट्रभर पसरावी आणि श्रद्धाळू इथे यावेत, हाच आज आजचा उद्देश आहे. आणि याच उद्देशाने आपण आजची व्हिडिओ शूट करत आहोत. व्हिडिओमध्ये पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला कसं यायचं, इथे येण्याचं ठिकाण किती आहे, कुठे शहर जवळ कोणतं आहे, सगळी इत्थंभूत माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिखित स्वरूपात सुद्धा देणार आहोत. व्हिडिओच्या माध्यमातून आपण रस्तासुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, मुंबई गोवा हायवे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, मुंबई गोवा हायवेपासून इथे कसं यायचं तो प्रयत्न केला आहे. रस्ता अगदी पहिल्या पायरीपर्यंत पोहोचतो, त्याच्यामुळे त्याचासुद्धा काही विशेष नाही आहे. तर एक छोटी व्हिडिओ आपण आवर्जून बघावी आणि इथे आवर्जून जे खंडोबाचे भक्त आहेत त्यांनी आवर्जून यावे, एक निसर्गरम्य ठिकाण आहे आणि हा एक्सप्लोअर करावं, हाच आजचा उद्देश आहे. धन्यवाद.